हाय, राम राम जी. चला, सकाळ सकाळ हो का, मस्त झाले आमची तयारी. हा, आज इकडे होती ना मी फातीकडं. आता यास्मिन नाही काय नाही, फातीकडं होती माझ्या मैत्रिणीकडे, पुण्याला आलेली गोल तिकडे. हा, इकडं. तर चला आता, हे का आम्ही माझं पोरग, माझं मैत्रिणीचं माझं पोरग आहे बघा हे मोठं. हा, तर चला आता मस्तपैकी चहा प्यायचा आहे. आज इथं आलती ना मी काल. तर चला मस्त रात्रीचं मस्त भाजी कशाची होती, मटर पनीरची भाजी, आणि ते जेवलो होतो.
वो दोनों मुंह फिर बाद में
आणि आता सकाळ सकाळचा चहा, चहा तर घालणं बघा आयुष्य पोत चहा.
पहले दे खाला अब पाव खाना,
थांब तिथंच राहू दे, थांब तिथं थांबा, तुम्हाला दाखवते बरं का मी आता. आज सकाळ इथंच उजाडली मला, कारण रात्री मी इथंच होती.
पाव खा, प्लेट दे
तर चला बघा, हे का सकाळचा चहा, आणि हे का हे चहा,
हाँ.
हे बघा खारी
रोट
रोट ब्रेड आहे का, आणि हे बिस्किट अजून हे काय बिस्किट बिस्किट पण आहे ना. हा, हे का हे सकाळ सकाळचा असा आमचा चहा नाश्ता चाललेला आहे. हा, आता हे चहा नाश्ता करतो आम्ही. आता मी निघते पुढं मग, कारण आता मी काल आलेली आहे ना, तर मला पुढं पण काम आहेत आणि अजून तुम्हाला पुढं सरप्राईज द्यायचं आहे.
ये लेना रानी वो दो निकालो
ते काय द्यायचं ते पण सांगते मी तुम्हाला पुढं गेल्याच्या नंतर. आता तर ह्या बघा फाती बसलेली आहे तर मस्तपैकी. हाय कर ग,
हाय.
ही माझी मैत्रीण बरं का फाती. हा, तिच्या का तिला चाललंय चहा द्यायचं. तिने नाही बनवलेला चहा, आमच्या सुनांनी बनवलाय, सुनबाईनी. हा, तर ह्या का पोरग बसले फोन बघत.
पिलो हाय कर, हाय.
हाय, हा का केला का नाही हाय. आमिर पण बसलेला आहे, आमिर हाय. आणि इकडं आता हे का ही बारकी सुनबाई आमच्या, हाय कर ग सोफिया. आम्ही राणी म्हणतो बरं का तिला, हा नाव सोफिया आहे. आणि एक तेव्हा तिकडं आहे, चाललंय काम तिचं काहीतरी, तर तिला दाखवलं.
ये दे चाय.
आणि या सगळ्यांनी चहा प्यायला. हे चहा एवढा नाही घेणार फाते मी.
अगं पाव खा ना, पाव मध्ये चहा लगेच गिरतो.
हो बघा किती, हो किती चहा दिला आहे का. तर या सगळ्यांनी चहा नाश्ता करायला. तर या सगळ्यांनी मस्त चहा प्यायला. हा, चहा प्यायचं चाललंय बघा आमचं. हे का आहे का चाललंय आता चहा पिते मी, मग आपण बोलू पुढं परत. हाय, चला आता चाललं आता घरी. हातीकडे आली काय पूर्णिमा.
चला चला आता चाललोय लोणीला. आता फातीकडं आलती काल, आता लोणीला चाललोय आपण. चला
डायरेक्ट असं बनायचं बंद आता.
हा म्हणते आता हे काय सोडवायला फाती आली, तिची जाव आली हे बघा. चला आता मला तर काय दिसत नाही, तुम्हाला दिसत असेल तर मी बघत राहा. हा चला आता चालले मी तिथे, भेटू आता, भेटू आपण पुढं. हा हाय राम राम जी. चला आता मस्तपैकी हे बघा मी आलेली आहे घरी. काल तिकडे गेली नव्हती का गोल तिकडीला, तर तिकडून मस्त घरी आलेली आहे मी. आता आल्याच्या नंतर आंघोळ केली, कारण तिकडं <laughs> सकाळी लवकर आलती त्याच्यामुळे काय आंघोळ केलीच नव्हती. तर चला आता आजचा दिवस हा इथं अजून, उद्या आता जायची तयारी. तर जायची तयारी आता मस्त बॅग बिग तयार करायला करायला लागलं, कारण उषा मावशीला पण घेऊन जाणार आहे मी, माझ्या मावशीला संगच घेऊन जाणार आहे. तर तिकीट रिझर्वेशन केलं पोरांनी, ऋषी रोहननी रिझर्वेशन.
गाडी किती नंबरला आहे बघायची.
हां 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 ऋषी रोहननी आहे ना तिकीट बुक केलेलं आहे.
गाडी किती नंबरला आहे बघायची.
तर आता उद्या अठरा तारखेचं तिकीट आहे. हां आणि चला आता उद्या उषा मावशी मी आणि सामान पण लई आहे आमच्या संग, तर आता हिला घेऊन जाणार आहे उद्या मी. हे काय सामान चाललंय, हे काय शिवायचं, हे का ती लागली शिवायला, अशी शिवायला लागली. हे का हे एक होतं, हे का ही दुसरी बॅग. तुम्हाला दाखवू का अजून?
शाईन आली का नाही?
काय माहिती नाही बाबा मला, नाही माहिती. ही तिसरी, ही चौथी. तर हे बघ आता ही एवढं सामान आहे. आणि अजून आणि अजून खाण्यापिण्याचं पण आहे. हां अजून खाण्यापिण्याचे पण सामान आहेत. तर हे बघा असं चाललंय. खरडा केलाय लय मोठा न्यायला, चिवडा केलाय दिवाळीचा, खरडा केलेला आहे, अजून शंकरपाळ्या केलेल्या आहेत न्यायसाठी. तर आता लय सामान आहे संग, लय सामान, कमीत कमी तीन तर मोठे मोठे कट्टे भरून तीन सामान आहे, तीन कट्टे सामान, एक मोठं बॅग भरून सामान, चार, आणि जेवणा खावणाचं कपडे लत्ते ते वेगळंच अजून.
तर चला आता झालं आजचं आपलं, आता सासू माहेर झालं, माहेरचं माहेर पण झालं. आता तिकडं तिकडचं आता पुढचं सासरचं माझ्या. तर काय काय अशी मावशीने दिलेले भांडं कुंडं थोडंसं, गहू ज्वारी पीठसुद्धा दळून पोरांना खायला लय सामान घेतलंय, लय सामान दिलंय तिने. तर आता उद्या ब्र जायचं. तर चला आता सा माहेरचं थोडंच असतं दिवस. हम्म. आणि अजून एक गोष्ट सांगू का तुम्हाला, जे जे आहे ना, तर चला आता ज्या कामासाठी आलती ना मी, काम काय होतं आता हिच्या बहिणीची पोरं, मी मी पण पोरगी हिच्या बहिणीची, माझ्या मावशीची, अजून पण तीन मावशी आहेत त्याच्यात, सात मावशी आहेत मला, माझ्या आई धरून सात मावशी आहेत. तर आता हिला इथं कोण बघत नाही, तर माझे भाऊ आहेत बरं का, इथं भाऊ आहेत. तर आ तर ते काय बघत नाहीत, त्या तिकडनं मला बोलून घेतलं होतं, थांबा मी सांगते. तर आता मला ज्यासाठी बोलवलं होतं ना, माझ्या मावशीची पोरं जरा, ती पण मावशीची पोरं आहेत, मी पण मावशीची, ती पण बहिणीची पोरं, मी पण बहिणीची पोरगी. हां, तर मग इथं म्हणलं पोरं सोरं सगळे आहेत म्हणलं, बघत्याल तिला, म्हणलं जे बघल ते आपलं घेत्याल, तिची सेवा पाणी करा बाबा म्हणलं. हम्म. तर त्यांनी काय केलं माहिती आहे का, सेवा पाणी तर दूरच राहिलं, कोणी बघितलंच नाही, येत नव्हतं इथं. हे असं तिचं म्हणणं आहे बरं का. म्हणले इथं कोणाच येत नाही काय नाही, म्हणले माझे एवढी एकटीचे एवढे हाल चालल्यात, हां, आणि तू ये तू ये, व्हिडिओ चाललाय बरं का माझा. <laughs> मावशी बसली, तिला म्हणलं व्हिडिओ चाललाय थोडासा, तू ये इकडं. म्हणले मी आजारी पडायला लागली असं आहे तसं आहे, म्हणले ये इकडं. मग आली मी, म्हणलं समजून सांगावं जरा ह्यांना, भावांना, लय भाऊ आहेत ना म्हणलं, तर त्यांना समजून सांगावं म्हणलं. पण काय नाही जमलं, झाली तक तक. हा, थोडक्यात भांडणं झाली मग माझी आणि त्यांची. काय करायचं मग, नाही बघितलं म्हणलं तुम्हाला लाजा वाटाय पाहिजेत म्हणलं सगळ्यांना रे. हां, काय तर म्हणलं करायचं घ्यायचं म्हणलं बघायचं, लय नाही तर म्हणलं दोन दिवसांनी यायचं, चार दिवसांनी यायचं, विचारायचं बाबा कशी आहे काय आहे. उषा मावशी कशी आहे म्हणल्यावरती मग तिला वाटेल की बाबा पोरगं विचारायला, तेवढं समाधान वाटतं का नाही. पण काय आता हिला तेच म्हणतात ना, नाही पण आता जाते दहा पंधरा दिवस घेऊन तिकडं माझ्याकडं. बाकी अजून पुढचं पुढं बघू काय असेल ते, आहे का नाही. होत्याल नीटनेटकी परत होत्याल गोडीत. गोडीत काय होणार नाहीत का? बघत्याल की तीच बघत्याल, पोरच बघत्याल. काय नाही, बघू आता पुढचं काय आहे ते. हां, तर चला आता जेवण करायचं आहे. काय बसली वाट बघत ती सुद्धा, लय टेन्शन आहे. झालं माहेर, माहेरचं माहेर पण झालं चार दिवस. आता सासरी गेल्याशिवाय तर पर्याय नाही, सासरी तर जावंच लागणार आहे, जावं लागणार आहे ना. हां, तर चला आता मावशीला घेऊन जाणार आहे. तुम्हाला पण मस्त टाइमपास होणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ना माझी मावशी किती छान बोलते, बोलते का नाही? हां, तिकड ती ती मरा तिचं बोलणं तिकडं पण ऐकवलं तुम्हाला मी. हां, तिची बडबड, तिचं बोलणं. <laughs> तर चला आता आजचा तर मला वाटते आता मस्त जेवण करते. अजून काय नाही, आज बारसं आहे संध्याकाळी शेजारचं इकडचं, तर आज बारशाला पण आहे आम्ही इथंच. आणि उद्या सकाळी लवकरच गाडी आहे आम्हाला, पहाटे सहालाच पाचलाच घर सोडावं लागेल, पाच चार वाजता. ते हे थोडक्यात सांगितलं मी कशामुळं आलती, कशासाठी आलती. तर आता झालं हे. चला आता हे ड्रेस ब्रेस इथले इथंच. आता तेवढं पु- पुढचं तुम्हाला माहितीच आहे हरियाणामधलं आपलं राहणं कसं आहे, कसं राहायचं आहे, कसं खाणं आहे, कसं राहणं आहे. महाराष्ट्र त्या महाराष्ट्र सोडल्याच्या नंतर हरियाणा. तर आता हरियाणाचं दिसेल तुम्हाला जे पण काय असेल ते. हां, चला आता वाटतंय झालं बाबा. आता काय सांगायचं बाबा, पोरगी म्हणलं की काय नव्हती घेत डोक्यात कुणाचं, पण घ्यावं लागतं. यात्याला तीच बघणार आहेत, पोरच बघत्याल नंतर, काय आपण बघणार आहे का? तिला समजून सांगितलं पण नाही समजत, तर असंच ती बडबड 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 करते, लय बडबड. त्याच्यामुळे पोरं पण वैतागतात. भाऊ माझे मावशीचे पोरं ते पण वैतागतात जरा तिला. मग समजून सांगितलं पण नाही समजत ती, बडबड चालू असते तिची लई. तर तिला म्हणलं एवढं बडबड करायची नाही तू सुद्धा, नाही ऐकत. जाऊ द्या, चला आता घेऊन जाते तिला दहा पंधरा दिवस. दहा पंधरा दिवसांनी परत येईल इकडं, ती इकडे येणारच आहे बघ त्याला. हा आली हा. चला आता जेवायला, जेवायला बोलवायला लागली, जेवायला बसली मग ते चल ये. चला तुम्हाला दाखवते.